याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं की बाबर या मध्य आशियातून आलेल्या एका मंगोलांनी भारतामध्ये सत्ता स्थापना केली. बघा, आपण याच्या आधी पण बघितले की हुण लोक येत होते, मग चेंगीज खान आणि त्याचे नंतरचे कोण कोण लोक, चेंगीज खान जरी आला नाही तरी चेंगीज खानाचे डिसेंडंट म्हणजे चेंगीज खानाच्या नंतरचे लोक आपल्यावर चालून येत होते. अगदी दिल्लीला त्यांची ती काय म्हणतात त्याला ते गुलाम राजवंशाची स्थापना झाल्यानंतर सुद्धा ही मंगोलांची आक्रमणं सातत्याने चालू होती. अल्लाउद्दीन खिलजीला सुद्धा मंगोल आक्रमणाला तोंड द्यावं लागलंच होतं. पण हे सगळे जे मंगोल आक्रमक आहेत हे यायचे, धुमाकूळ घालायचे आणि निघून जायचे. एक फक्त बलबन जेव्हा होता तेव्हा तारघी खानाने पंजाबपर्यंतचा प्रदेश आपल्या ताब्यात आणला होता, पण अन्यथा बरेच आक्रमक जसं कुतलक ख्वाजा आहे फक्त दिल्लीपर्यंत, फक्त म्हणजे त्यावेळेला त्याचं टार्गेट दिल्लीच होतं, दिल्लीपर्यंत आला आणि निघून गेला, जाताना मारून टाकलं त्याला अल्लाउद्दीन खिलजीने. तर ह्या प्रकारे मंगोल यायचे आणि जायचे. तैमूर लंग सुद्धा दिल्लीत आला, दिल्लीची त्यांनी धुळधाण उडवली, वाट लावली दिल्लीची, पण नंतर जो जो निघाला तो तडक समरकंदला जाऊन थांबला. जाता जाता त्यांनी सय्यदांना नेमलं होतं. पण बाबर मात्र असं नाही. बाबर दिल्लीत आल्यानंतर बाबर दिल्लीतच ठाण मांडून बसला आणि बाबरांनी दिल्लीपासून पुढं आपलं साम्राज्य निर्माण केलं. जी काही चार साडेचार वर्ष बाबराची दिल्लीत गेली त्यामध्ये बाबरनी संपूर्ण उत्तर भारतामध्ये आपलं वर्चस्व हे प्रस्थापित केलं. लक्षात घ्या, ही फक्त चार साडेचार वर्ष आहे. जे असं काही झालं नाही की मुघलांचं राज्य हे खूप वर्ष चालू आहे. एक चार साडेचार वर्षात त्यांनी बराच मोठा टापू आपल्या ताब्यात आणला. <clears throat> आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितल्या होत्या गोष्टी, काही गोष्टी रिपीट करतोय. म्हणजे उदाहरणार्थ बाबरला इकडच्या बिल्डिंग, मोठमोठ्या इमारती बघून, मोठ्या या वास्तू बघून बाबरला आश्चर्य वाटलं होतं, कारण बाबरच्या दुनियेमध्ये असं काही नव्हतंच. आणि मग त्यांनी सांगितलं की इकडचे जे कलाकार मंडळी आहेत सगळी, जे बांधकाम करणारे आहेत, कलाकार आहेत, या सगळ्यांना त्यांनी समरकंदला पाठवून दिलं. का तर इथल्यासारख्या इमारती तुम्ही तिथं जाऊन बांधा. लक्षात येते गडबड? म्हणजे इथे बाबर हा भारतातल्यासारख्या बिल्डिंग, इमारती तिथं बांधायला म्हणून लोकांना पाठवतो. आम्ही आपली चर्चा करत बसतो Mughal school of art and architecture, तर प्रत्यक्षामध्ये हे उलट आहे काहीतरी. बाबर इथं आल्यानंतर बघतोय तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत, एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, हे बघून त्याला आश्चर्य वाटतंय. त्याचे जे काही ग्रंथ आहेत त्याच्यात त्यांनी नमूद केलेल्या गोष्टी आहेत. अधिक माहितीसाठी मुसलमानी रियासत <clears throat> हा जो ग्रंथ आहे रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेला, त्याच्यातही तुम्हाला हे संदर्भ सापडतील. आता हे संदर्भ का सापडतात, तर याची कारण अशी आहेत की हे जे साधारण सरासरी जे मुसलमान शासक आहेत त्यांच्या दरबारामध्ये किंवा त्यांच्याबरोबर ते लोक असायचे, त्याला काहीतरी तवारीखनीस असं त्यांचं नाव आहे. म्हणजे थोडक्यात असं आहे की बादशाह अंतःपुरातून म्हणजे त्याच्या बेडरूममधून बाहेर आला सकाळी की तो बाहेर आल्यापासून तो आता काय काय करतोय हे लिहून ठेवायचं. त्यावेळेला तर काही व्हिडिओ रेकॉर्डिंग नव्हतं, सेल्फी काढायचा प्रश्नच नव्हता. पण ही जी तवारीखनीस मंडळी होती हे सगळं त्यांचा उद्योग हा लिहून ठेवायचे. आणि अशा तवारीख म्हणजे त्यांच्या जे काही डिटेल्स आहेत ही सगळी मिळतात. मग तो बादशाह किती वाजता उठला, या दिवशी किती वाजता उठला, तारखा हिजरी सणाप्रमाणे असतात पण त्यावरून आपण काढू शकतो. त्याच्यात असंख्य माहिती उपयुक्त असते, काही माहिती उपयुक्तही नसते. आता बादशाने दात घासले ह्या माहितीचं तुम्हाला काहीच कर्तव्य नाहीये, किंवा बादशाह बारा वाजता जेवला का एक वाजता जेवला याच्याशी तुमच्याशी संबंध नाहीये, परंतु सगळं इत्यंभूत वर्णन त्यात केलेलं असतं. बरेचदा त्याच्यात निरर्थक शब्द पण खूप असतात. म्हणजे उदाहरणार्थ जगातले सगळे राजे ज्याला घाबरून आहेत असा एकमेवा द्वितीय आमचा जगज्जेता बादशाह. प्रत्यक्ष तो बादशाह महाराष्ट्राचा छोटासा परिसर सोडून बाहेर पण गेलेला नसतो, पण तो जागतिक सम्राट वगैरे असतो. आपल्याकडे नाही का कोणाला तरी उगाच जगद्गुरू म्हणायचं, विश्वगुरू म्हणायचं, आपल्याकडेही चालतो हा प्रकार. तर प्रत्यक्षामध्ये दुसऱ्या म्हणजे आपल्या जगातल्या दुसऱ्या टोकाला त्याची माहिती पण नसते. पण ही आमच्याकडे पद्धत आपल्याला दिसेल की डायरेक्ट तिथं विश्व वगैरे हे संबंध आम्ही लावून मोकळे होतो. तर तोच प्रकार आहे की यांच्या लिखाणामध्ये सुद्धा अशा असंख्य निरर्थक गोष्टी असतात. जो इतिहासाचा अभ्यासक आहे तो काय करतो की हा सगळा भाग काढून टाकायचा आणि आवश्यक तेवढा भाग त्यातला घ्यायचा. बहुतांश इंग्रजांनी यातली भाषांतरं जी केलेली आहेत ती अशाच पद्धतीची केलेली आहेत की ही जी काही लंबी चौडी यादी असते सगळी की असा सम्राट जगात त्याला तोडच नाही, दुसरा कोणी असा नाहीच आहे, हे सगळी सगळी वर्णनं गाळून टाकायची आणि त्यांनी काय काय केलं तेवढंच लिहायचं. पण ही अशी रेकॉर्ड्स मिळतात. तर बाबर सांगतो त्याप्रमाणे हिंदुस्थानचा प्रदेश हा निरस वगैरे वगैरे, नुसता सपाटच सपाट परिसर आहे. आपण बघितलं होतं तो फक्त उत्तर भारतात फिरलाय, तो महाराष्ट्रात आला असता, विशेषतः मान्सून पावसाळ्याच्या दिवसात महाराष्ट्रात आला असता तर त्याची सगळी मतं बदलली असती, नशीब नाही आला तो. पण त्यांनी असं काहीतरी लिहून ठेवलंय. पण इथं ज्या भाज्या मिळतात, ज्या प्रमाणामध्ये काय म्हणतात फळफळावळ आहे, खायची प्यायची रेलचेल आहे, हे सगळं बघून ही मंडळी आश्चर्यचकित झाली होती.
बाबरनी आपल्या मुलांना पत्र लिहिलेली आहेत, म्हणजे हुमायून हा त्याचा लाडका मुलगा, हे यांना आपलं बरं असतं, अनेक बायका असतात, त्यांच्यापासून झालेली अनेक मुलं असतात, मग त्यातला आपल्याच मुलांपैकी हा लाडका आणि तो कमी लाडका वगैरे असंही असतं. त्यात हुमायूनला त्यांनी गळ घातली की माझ्या मृत्यूनंतर आपल्या इतर भावांना मारू नको. बघा मंगोलांना किती काळजी घ्यावी लागायची, म्हणजे गृहीतच धरलं जायचं की आपला मृत्यू झाल्यानंतर आपण जी काही प्रजा उत्पन्न केली आहे त्यातल्या एक दुसरीला मारूनच टाकणार. म्हणून त्यांनी हुमायूनला ही पण गळ घातली की <clears throat> माझ्या मृत्यूनंतर तू तुझ्या भावांना मारू नको. हे बादशाला आपल्या मुलाला सांगावं लागतं, अजून त्यांची त्यांची परंपरा असेल तशी. पण त्याच्यामध्ये एक भाग दिसतो की त्यांनी अशी काही पत्र लिहिलेली आहेत की आपण ज्या देशावर राज्य करतोय आता, म्हणजे भारत थोडक्यात त्याच्या हिशोबात, ते लोक गाईला पवित्र मानतात, तर त्यामुळं तुम्ही गाय कापून खाणं हा प्रकार सोडून द्या. आपल्याकडं बाबर हा व्हिलन पोर्ट्रेट केला जातो, आहेच, प्रश्नच नाही तो. पण त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, भले त्या हुमायूनच्या फायद्यासाठी लिहिलेल्या आहेत, पण बाबरने हुमायूनला ह्या पत्रामध्ये रेफरन्सेस प्रमाणे दिसतं की तू गाय मारणं सोडून दे किंवा गाय खाणं हा प्रकार सोडून दे. हुमायून आपल्या बापाच्या आज्ञा पाळत होता असं म्हणतात, आणि त्याप्रमाणे त्यांनी बीफ खाल्ल्याबद्दल त्यांनी शिक्षा केलेल्या आहेत लोकांना. लक्षात घ्या, हे त्यांनी का धरलं होतं धोरण, तर आपल्याला बहुसंख्य हिंदू असणाऱ्या प्रदेशावर राज्य करायचे आणि मग अशा गोष्टी ह्या टाळल्या गेल्या पाहिजेत. हुमायून ह्या बाबतीत फार स्ट्रिक्ट होता की बीफ किंवा ह्या गोष्टी त्याला चालत नसायच्या. पण काही नोंदी आहेत त्याप्रमाणे तो स्वतः बीफ खात होता अशाही नोंदी मिळतात. आता हे मला काही कळत नाही, म्हणजे हे लोक पक्के राजकारणी होते म्हणायला हरकत नाही, लिहून वेगळंच ठेवायचं आणि कृती वेगळीच करायची, अशाही गोष्टी दिसतील. एनिवे, तर बाबरचा आता मृत्यू झालेला आहे. बाबरनी जी काही प्रार्थना केली होती की मला वर उचल पण माझ्या मुलाला जगव, दोन्ही प्रार्थना ऐकल्या गेल्या आणि मग त्याप्रमाणे बाबरला उचलला गेला बाबर, पण हुमायूनच्या हातात सत्ता आली. हुमायून ह्या शब्दाचा खरं तर म्हणजे पर्शियन वगैरे शब्द आहे हा, तर याचा अर्थ आहे लकी, सुदैवी. पण हुमायूनच्या बाबतीत हे सगळं उलटं दिसतं. बाबर जेवढा क्रूर होता तेवढा हुमायून नव्हता. ते त्यातल्या त्यात बघा, हुमायून क्रूर नव्हता असं मी वर्णन करत नाहीये, बाबर जेवढा क्रूर होता तेवढा हुमायून नव्हता. हुमायूनच्या झालेल्या सगळ्यात मोठ्या चुका, आता हे वर्णन करण्याचं कारण असं आहे की बरेचदा आपण परिस्थितीतून बाहेर आलो की मग आपल्याला ह्या गोष्टी कळतात, पण त्या परिस्थितीत असताना नाही कळत आपल्याला ह्या गोष्टी. जसं हुमायूनच्या झालेल्या चुकांपैकी पहिली मोठी चूक आहे ती म्हणजे जो कोणी उठाव करेल त्याचा उठाव दडपायला हुमायून स्वतः जात होता. कदाचित त्यांच्याकडे तेवढं सैन्य नसावं आणि तेवढे विश्वासार्ह सरदार नसावेत, आणि हे बाहेरून आलेले लोक आहेत, हे मंगोल आहेत सगळे, त्यांना सगळ्या प्रदेशावर एकदम ताबा मिळवणं हे बऱ्यापैकी कठीण जात असावं म्हणून असेल. पण हुमायून हा प्रत्येक ठिकाणी युद्ध खेळायला गेला. जसं आपल्याला माहिती आहे की हे जरी मुसलमान असले तरी हे बाहेरून आलेले होते. शेरशाह सूरी ह्या नावाचा इथलं एक सुभेदार होता. हा पठाण होता, अफगाण होता, पण याचे पूर्वज प्रदीर्घकाळ भारतातलेच आहेत. आणि मग शेरशाह सुरींनी मंगोलांविरुद्ध उठाव केला. हा उठाव दडपायला बाब हुमायून स्वतः निघाला, सैन्य घेऊन निघाला. मंगोल आर्मी तयार होती. शेरशाह सूरी विरुद्ध हुमायून असा मोठा रंग रणसंग्राम मध्य प्रदेशाच्या बाजूला झाला, ज्याच्यात शेरशाह सूरी हारला. त्यांनी हुमायूनचं आधिपत्य मान्य केलं. म्हणजे जे बाबांनी केलं तेच काम पोराला करायला लागतंय. परत सगळ्या ठिकाणी जा आणि आपलं आधिपत्य मान्य करून घ्या, असं करत करत गुजरातपर्यंत येऊन पोहोचला. परंतु गुजरातच्या सुभेदारांनी मात्र हुमायूनला हरवलं. इथून तो परत जायला निघाला दिल्लीला, तेव्हा दिल्लीवर परत एकदा शेरशाह सुरीचा हल्ला झाला आणि शेरशाह सुरींनी हुमायूनला दिल्लीतून पळवून लावला. हुमायून त्याच्या आधी बंगाल बिंगाल इकडेही जाऊन लढाया खेळलाय, पण बऱ्याच लढायांमध्ये हुमायूननी मार खाल्ला. शेवटी त्याच्या भावांनी पण दगाबाजी केली. आणि मग संपूर्ण जे काही उत्तर भारतात स्थापन झालेलं मंगोल साम्राज्य आहे याचा स्वतःच्याच डोळ्यांनी अंत बघत हुमायून हा आजच्या भारतातूनच, त्यावेळेच्या नाही पण आजच्या भारताच्या बाहेर फेकला गेला. त्याला लाहोरमधून पण हुसकावून लावला. आणि मग शेवटी कुठेतरी बलुचिस्तानच्या वाळवंटात तो भटकत होता. राजपरिवारातला माणूस, पण बाबरच्या नशिबात जे आहे त्याच गोष्टी हुमायूनच्या नशिबात आहेत. ते म्हणजे बाबर पण असाच रानोवाळ भटकत होता. काही काळ तर त्यांनी एकट्याने भटकून काढलेलं आहे. तर तसेच प्रकार मात्र हुमायून त्यातल्या त्यात सुदैवी होता की त्याचा कुटुंब कबिला त्याच्याबरोबर होता. इथं एक कोणीतरी सुफी संत होता, तो हुमायून त्याचं दर्शन घ्यायला गेला आणि त्या सुफी संताची मुलगी ह्याला आवडली आणि तिच्याशी त्याचा विवाह झाला. यानंतर त्याच बलुचिस्तानच्या रखरखीत वाळवंटात बाबरला मुलगा, हुमायूनला मुलगा झाला. तो मुलगा झाला त्यावेळेला हुमायूनचं वर्णन असं केलं जातं की त्याच्यापाशी काही संपत्ती नव्हती. जी दाई, दाई म्हणजे आजच्या हिशोबात नर्स, ही सांगायला आली की तुम्हाला मुलगा झालाय, तिला द्यायला जनरली तुम्ही बघितलं असेल हे राजे महाराजे स्वतःच्या गळ्यातला कंठा बिंठा काढून देतात, तसलं काही याच्याकडे शिल्लक नव्हतं. शेवटी त्यांनी कस्तुरी नावाचा एक पदार्थ असतो, त्या कस्तुरीची डबी काढली, सुगंधी द्रव्य, आणि त्याची चिमूट त्या दाईला दिली आणि सांगितलं माझ्याकडे आत्ता तुला द्यायला काही नाहीये, पण ही कस्तुरी मी तुला देतो आणि माझ्या मुलाचा सुगंध कस्तुरीचा वास जसा पसरतो तसा पसरू दे. आणि मग या मुलाचं नाव ठेवलं गेलं अकबर. संपूर्ण नाव आहे जलालुद्दीन अल मोहम्मद अकबर. हाच तो सम्राट अकबर म्हणून प्रसिद्ध पावलेला मुलगा हुमायूनचा आहे. यानंतर हुमायून हा आणखीन पश्चिमेकडं म्हणजे इराणकडं निघाला. इराणच्या बादशांनी त्याला सुरुवातीला काही दखल घेतली नाही, पराभूताची कोण जास्ती दखल घेतोय, पण शेवटी दखल घेतली. मध्यंतरी हुमायूनच्याच भावाने काहीतरी कामरान कामबख्श अशी त्यांची नावं आहेत, त्यांनी अकबरालाच पळवून नेला. दोन अडीच वर्षाचा अकबर हा त्या यांच्या कैदेमध्ये होता, म्हणजे ओलीस म्हणून ठेवला होता. एक काका आणि पुतण्या का असे वागतात माहीत नाही. खरं तर तो कामरान कामबख्श वगैरे मंडळी हुमायून हुमायूनचे भाऊ आहेत, म्हणजे अकबराचे काकाच झाले. मारलं नाही त्यांनी एवढंच चांगली गोष्ट आहे. आणि यानंतर हुमायून इराणच्या शहाबरोबर काही करार करून बसला. त्यातली एक अट म्हणजे हुमायूननी शिया धर्म स्वीकारला पाहिजे, शिया संप्रदाय सॉरी. तर त्याप्रमाणे हुमायून शिया झाला. मग त्यानंतर इराणच्या बादशाहनी त्याला मदत करायचं ठरवलं, पण अट ही ठरली की तुमच्या ताब्यातल्या काबूल कंधारपैकी कंधार हा प्रदेश इराणला दिला पाहिजे, बाकी भारत तुमचा. आणि या पद्धतीत हुमायूनला सैन्य मिळालं. त्यांनी सैन्यानिशी येऊन पहिलं कंधार आपल्या ताब्यात घेतलं आणि पुढं काबूलही त्याच्या ताब्यात आलं, त्याचा मुलगाही त्याच्या ताब्यात आला. ह्यानंतर त्यांनी कामरान कामबख्श यांना जवळ बसवून घेतलं, एकत्र जेवण बिवण केलं आणि जसं काबूल सोडलं तसं त्या कामरान कामबक्षापैकी कोणीतरी परत उठाव केला. आणि मग मात्र हुमायूननी विचार न करता विचार न करता म्हणजे वडिलांची शपथ विपत बाजूला ठेवून दयाळूपणाच केला म्हणायचं. ते म्हणजे या लोकांचे डोळे बिळे काढले, यांना या गोष्टी खूप आवडतात. तर त्यामुळं मोगलांची ती बापजाद्यांपासूनची परंपरा दिसते की आपल्याच नातलगांना डोळे काढून आंधळं करणं, हातपाय तोडून टाकणं असल्या मामूली शिक्षा दिल्या. आणि मग हुमायूनला आता त्याची टर्म पूर्ण करायची होती, ती म्हणजे कंधार इराणच्या बादशाला द्यायचं होतं, पण सुदैवाने इराणचा बादशाह मेला होता, त्यामुळं कंधार हुमायूनच्याच ताब्यात राहिलं आणि तिथून हुमायून परत भारतावर चालून आला.
शेरशाह सूरी बरोबर झालेल्या युद्धामध्ये हुमायूनला, शेरशाह सूरी मेला होता तोपर्यंत, पण हुमायूनला परत एकदा सत्ता मिळाली आणि दिल्लीचा बादशाह हुमायून म्हणून परत एकदा भारतावर आला.